नमस्कार मंडळी, welcome back to channel. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता एक कोकणामध्ये, त्या गावामध्ये आणि गणपतीचा सण चालू आहे आणि आता आम्ही जातोय विहिरीवरती. तर बघूया कोण कोण किती पोरं आहेत. बहुतेक जण तर कोण नाही आहे, कमीच आहेत. तर पुढे गेलेत पोरं, तर आपण जाऊया. आणि आज गौरीपूजन देखील आहे आणि आज गौरीपूजन पण गौरीचं आगमन होईल, तर तेही तुम्हाला दाखवू आपण ह्या व्हिडिओमध्ये. आणि आपल्यासोबत पियुष आहे, हे दोन दोन पियुष आहेत.
नाव बघा.
आणि पियुष काहीतरी बोलतोय, बघूया काय बोलतोय ते. मला पण नाही माहित, तुम्ही काहीतरी बोलतोय. बोल बोललो तेव्हा लागतोय तो. हे बघा आपलं निसर्ग, हिरवळ बघा, हिरवळ बघा, हिरवळ बघा, दम लागला. हे थोडं चढण आहे ना म्हणून. आणि हा व्ह्यू
खूप लांब.
हा खोंडाचा एरिया आहे, हा खोंडा बोलतात. आणि काय पाण्या, तुला काय वाटतं खोंड्याबद्दल? जागाच नाही, कुठं आहे?
स्ट्रगल करून जायला लागतं आम्हाला, माहिती आहे काय?
बहुत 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 स्ट्रगल करणार पडतं. आणि बऱ्याच दिवसात ना विहिरीवर आलोय मी. ह्याचा खैरानी खाल्ले याला, खैराचे काटेला डेंजर असतात. साल्टने एक हाफ पॅन्ट आहे रे बाईला, डायरेक्ट नको सोडू, लागल बिगल. आईच्या गावात. तो आमची गाडी आलेली आहे फायनली. शेटने गाडी आणले. आमच्या विहिरीचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही डायरेक्टली आता जातोय चाफेवाडला. तो मंडळी, आता विहिरीचा प्लॅन कॅन्सल झाला, पोरं तरी येऊन पावली बहुतेक तर. आणि आता पोरं पावली बहुतेक त्या विहिरीवरती. आणि आता आम्ही जातोय चाफेवाडला, विठ्ठलच्या नदीवर आम्ही जातोय तिथे. आणि असा स्पॉट चांगला आहे तिकडे, बरीचशी पब्लिक असते सीझनच्या वेळी पोहण्यासाठी. सो आता आपण तिकडे जाऊया गाडीमध्ये. पोरं आलेत, गाडी आणले, शरद भावाची कृपा. सर्व बारीक बारीक पोरं आहेत, बाकीचे पोरं कुठे गेलेत काय माहीत, गायब झाले सर्व, कुठं गायब झालेत. आणि शिव्या ही करा, इग्नोर करा, कारण पोरं आहेत तर शिव्या देणार भाई. तुम्ही सर
पॅन कार्ड जर बिल ना आपण इकडे
आम्ही तिकडे देतो, तू असं आहे तिकडे देणार नाही सोडून करू पण बाहेर उतर.
हॅलो.
धन्यवाद बाबा आल्याबद्दल. नको तू नको चालू, लफडे करशील भाई, विषय
यायला या आता डायरेक्ट पुलावर उतरायला.
सो जाऊया आपण आता. चढतील ना ती पाठीचा तू.
घरात जा.
आता बघूया आपण किती जण गाडीमध्ये बसतोय.
माझा
ए एक दोन तीन.
हे माने मुळे बसा रे, माने झाले तीन झाले.
ए मांडे, याला मांडीवर घे, मांडीवर घे. ह्याचे ए मांडीवर घे.
मांडवाला बसा रे.
गाडी आली घरातली गाडी फिरायला चाललाय.
हे मी तुझ्या मांडीवर घ्यायला, तू तू ह्याला मांडीवर घे.
इथं सुरेंद्राची गाडी असते ना, सगळे नसते.
हे भाऊ चप्पल
हा,
चार.
सीटावर चप्पल द्यायला लावलं का रे?
ए मांडीवर घे बाबाला.
इथं बापसांच्या पाय दिला ना तुझ्या.
तू सरक, तू सरक, त्याला मांडीवर घे.
अरे मांड्यावर घ्या ना एकामेकाच्या.
अरे तू कुठं आला? त्याला एकाला घे ना मोठ्याला.
अरे बरं जेवून देतो आपण दोन मिनिटं फोन करतो
चल घुस
घेतील मांडीवर घेतील.
आपण जेवताय पण जेवतो.
घुस घुस.
अरे हे तर घे, हा वरती कर.
जातील काय?
ए अरे ह्याला ह्याला वरती कर, तिथे बस.
बसतील बसतील.
अरे एक जागा आहे का?
कुठं आहे? मग जा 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 वल्ला वल्ला तुझा.
हा जा जा पाण्या.
या घेऊन येता ना.
हो पोरं
हा वरती घे, वरती घे.
पियुषला घेऊ शकतो पण सोहमला
पाठी पाच जण बसलेत.
कोण
मोहनला घेतलं नाही. मोहन मोहन
पाहुण्यांना ना.
लावड्या पाऊलच नाही,
ए ह्याला पण नाही, ह्याला पण नाही, ह्याला पण नाही.
नाही बोलल्या घरात जा.
ए बंद कर दरवाजा.
हे बंद कर.
हा भडवा तरी
ए घे घे घे.
हे त्याला पण घे.
थांब ना लावड्या, दरवाजा लावू दे.
ए चल चल चल, बाय बाय.
जा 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 घरात जा, घरात जा.
घे घे दोघांना पण घे, जाऊ दे.
काय झालं?
ए या या.
घे, घे.
थांब जरा.
हो.
पण पवायला
अरे बस रे, बसवलं काय कसं बसव यार.
काय
अरे बसव अरे.
काय नाही, तू दरवाजा कुठे उघड.
अरे
तो आता आम्ही निघालोय पुढं. दोघ जण आहेत इकडे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. चौदा जण आहेत एकूण गाडीत.
इथं सत्कार आहे इथं.
हाय
हॅलो, हे आमचे काका.
केला या जादू टोनार दादा.
चल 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 चल.
चल पोहोचलोय विठ्ठलवाडच्या पुलावरती. तर व्ह्यू बघू शकता इकडचा. बऱ्याचदा आलो इकडे आपण आणि आता पण आलोय. तर पोरं आहेत बरेचसे, पंधरा एक पोरं होते गाडीमध्ये, सर्व लहान पोरं आहेत. इकडे पण बारीक पोरं पोहत आहेत. सो बघू शकता इथला व्ह्यू आणि इकडचं वातावरण गावाकडचं विषय खोल असतो, तुम्हाला माहीतच आहे. आणि हा पूल, हा ब्रिज आहे. जास्त पाऊस पडला तर ह्या ब्रिज, ह्या पुलावरून पण पाणी वाहून जातो आणि इथं भेटतो पब्लिक. व्ह्यू भारी आहे इकडचं, शांत वातावरण गावाकडे आणि गणपती उत्सव. आणि इथे आता आपण आलोय पोहायला. व्ह्यू बघू शकता. आणि भी विषय कसा आहे माहित आहे, ह्या मोहनला पण आणले. भाई रडत होता हा पाहिल्या तर भाई उडी मार विहिरीत तर नाही, तर जबरदस्ती आणले आम्ही. खायला बरं नाही, जाऊ दे आता काय पावणार नाही तो, त्याचा विषय वेगळा आहे.
गाडी पुढे आहे. उडी मारायला भेटणार.
पण मोहन आहे, मग त्याला सांग ना.
ए, कोण भिजला नाही चला, कोण भिजला नाही चला.
हा या. हा येत नाही काय पियुष?
कोण ये, कुठे आहे तू?
अरे ये, हा झोपला एवढं.
थांब थांब. ए, कसं आलास तू? चल चल.
चल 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 ये.
तसं नाही आम्हाला.
आणि पाण्याने पहिली उडी मारली, मी कुणी मारली? पोरं उतरली पण. व्ह्यू बघा भाई. आणि आता आपण पण जाऊया. सुमित आता बोट गेलाय. चल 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 चल, तो तो चल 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 कर भाई. बघू शकता त्याच्या बोटाचा पूर्ण इतर म्हणतात नाळगुंड, सगळा विषय खोल झालाय. आणि त्याचा बघा हात बिचारा. आणि या तिथे सुरुवात झाली पोरांची, जनादन उड्या मारतायत. मोहन उड्या मार, पांड्या जा. तो आता श्रेयस जातो उडी मारायला. बहुतेक मला वाटतं उडी मारायचा शपथ पाणी ये बाहेर विषय.
सगळं बाहेर, सगळं पाणी बाहेर.
आणि जया हे अबक. आणि चला आता आपण पण जाऊया. विषय कोण पब्लिक की पब्लिक की डिमांड. आणि आता आपण पण जाऊया. पण काय वाटतं तुला? पाण्याचा खूप प्रमाण जास्त आहे स्पीड मध्ये, अं, पाणी वाहताली जास्त आहे, कारण पाऊस पण पडतो जास्त, त्यामुळे वाहताली आहे. आणि बघा अं, कमीच असतो पण फुल स्पीडने येतात. ते डिवायडर आहेत चार, ते पण पूर्ण झालेत, अर्धे भरलेत. सो तिकडे विहीर आहे आणि इथं आपली पोरं आहेत. आता उडी मारते, बघूया पाण्याची उडी कशी आहे. आणि पाण्या फुल फॉर्म मध्ये, केस बिसे बघू शकता एकदम भाई.
ए पांड्या, कोण हाय काय?
आणि आता बघूया चार पावलं पाठी, गोलंदाजी मार्कवरती प्रणय, सामना करतील नदी. <laughs> ओ पाण्याची उडी बघू शकता. कुठे गेला भाई? हाय हाय हाय. आता मारा उड्या. ए अभि ऊपर आ, अभि ऊपर आ. हा ये, हा ये. सो श्रेयस बघूया वर येते भाई, खास पाटला.
ए हा लय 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 गेला भेटला. गेला तू गेला मग कुठं? कोण आहे तो?
गारटले लगेच चार पाच उडी, चार पाच उडीत लगेच गारटली पोरा. ऊन पण आला आता मस्तपैकी. काम पच्चीस वाला जरा बरा वाटला. ऊ, तुला बरा वाटला? नाही वाटला? तुला वाटला? नाही वाटला? तुला वाटला? काय दस दाखव कसं असतं. अ, अ. पोहताना चिंगम खाताय घाल, पोहताना चिंगम खाताय.
बरोबर आहे, खायलाच पाहिजे.
काय खायला पाहिजे, ताकद येतं. तो वतत नाही मग आपापला घालताय.
ए, गाडीमध्ये जाता नाही, गाडीमध्ये यायचं नाही.
हा काम पच्चीस
जे भिजत नाही ते इकडे ना, इथं पाहू ना जमल.
ए आपण ओमकार भाई आणि सुमित सुमित हात त्याला आहे. ओमकार काय
मारा उड्या. सगळे लोक दमले हो. आयकॉन आयकॉन हा ट्रिपल आयकॉन.
तिथंच त्यांना पवार सांगितलं का इकडे ये ना.
बँडर गई बँडर गई. कधीची उडी मारताय तो, अजून उडी मारलाय. सो पब्लिक वाढले आता. आता आम्ही निघतोय. भाई चल गाडी भरले. ये काय नाही नाही हा मारच, हा मार ना तिकडं.
खायचं घेतोय, खायचं घेतोय.
नाही नाही मी शॉर्ट घेतो.
ए चला, ए ए सगळे लय बाहेर रे. अरे घरी बाहेर बघ.
सो मंडळी आता आपला फोन झालेला आहे आणि आता आपण जातोय.
ए तू चल ना.
गाडी रेडी झाले, पोरं पण निघालेत आणि आता आपण निघू आणि बघूया आता पुढे काय होतंय संध्याकाळच्या वेळेला. कारण ब्लॉग बघू संपत तर मंडळी चला आता आपण जाऊया विहिरी नदीवरून घरी. तर संध्याकाळचे वाजले सहा वाजून गेलेत. तर आता आपण कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही हा. आणि आता आपण जाऊ घरी. पाऊस पण आता सुरुवात झाले, मस्तपैकी वातावरण झालंय पावसाचं आणि मस्तपैकी निसर्गाचा आवाज, त्या झऱ्याचा आवाज, पक्ष्यांच्या किलबिलाट आणि वाऱ्याची हवा. आपण जाऊ आता. ओ my God, पाऊस आलेला आहे भावांनो. सो पाऊस आलाय, आपण लगेच गाडीत जागा पकडूया पब्लिक. ए बस चल, ए चल चल चल, शिडवर घे ते घरी.
गव्हर्नर आपण आले तेव्हा
अच्छा गावात आली बघ सरशी ना, पाय सरकते भेंडी.
ते गव्हर्नर ते आले नसतील घेऊन
आणि चला मस्त केस वगैरे सुकलेत आणि आपण आता जाऊया.
आणि
चला आपण पण जाऊ आता घरी. वास येतोय, ते शेणके आहेत, ते वाडे आहेत, मग शेणाचा वास येतं.
त्यांना वाद जाणार आहे.
अरे मला येतोय, मी सांगते त्यांना शेणाचा वास येतं म्हणून. काय पब्लिक बरोबर ना? हे बघा अशा शेणके असतात गावामध्ये, तिथे शेण साठवतात ठिकठिकाणी.
ते बाहेर गावावरून आले त्यांना सांगताय असं काय तुला रोज केला
अरे बाहेरगावची माणसं बघत असतील, अरे अननोन माणसं बघत असतील, अनकोकणी माणसं, नॉन कोकणी माणसं, तर त्यांना माहीत नसेल ना अशा गोष्टी.
कसं काय बाबा, तू मोठा आहेस ना, मोठा ब्लॉगर आहे.
मी मोठा आहे. कोण तर माझी मारतोय, फुल फुल माझी मारतोय.
मिलियन मिलियन मध्ये सबस्क्रायबर आहेत ना ह्याचे.
हा मिलियन मध्ये एवढ्या
तेव्हा
बीट नाही आई, मिलियन मध्ये सबस्क्राईब केव्हा शून्यपासून माणूस वर जातो, बरोबर ना? आणि बांधील.
बांधील की.
आणि इथं मस्त डाव रंगलाय खेळायचा, हे यांचा विषय चालू आहे. आणि इथं मस्तपैकी पाय सुजून घेतलाय भावाने.